आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
मी धम्मदर्शी प्राचार्य NK Chawle. धम्मबांधवांनो, आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
आजच्या ह्या कथाकथन ह्या अतिशय महत्त्वाच्या कार्यक्रमाचं मला आयोजकांनी अध्यक्ष केलं, त्याबद्दल त्यांच्या प्रती मी आभार व्यक्त करतो. तद्वतच साहित्यिक विचारमंच आणि आपण सर्व उपस्थित, तर मला लांबलचक आता काय घेता येणार बंद यायला लागली, झोपा यायला लागलं, मला पण झोप येत होती. म्हणजे वेळ टळली की तसंच होते आणि वेळ टळली त्याच्यामुळे नुकसान असं होते. हा इतका गंभीर हा विषय जो आहे साहित्याचा, हा कथेचा, हा इतका गंभीर मुद्दा आहे, हा मानवी जीवनाशी संबंधित मुद्दा आहे, मानवी परिवर्तनाशी मुद्दा आहे, मानवी सुखदुःखाशी संबंधित मुद्दा आहे. हा ऐतिहासिक तत्व जतन करण्याचा मुद्दा हा सामान्य मुद्दा नाही आहे. आणि अशा महत्त्वाच्या विषयासाठी आपण जेव्हा इथे येतो ना, तेव्हा पूर्वतयारी करतो. त्या पूर्वतयारी याच्यासाठी करतो की त्याचा फायदा, त्याच्यातलं चिंतन हे आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचायला हवं. परंतु मी जेव्हा जेव्हा कुठं जातो आणि पूर्वसूचना मिळते तेव्हा तेव्हा असं वाटतं कधी कधी न बोलताच निघून जावं. म्हणजे काय, आपण इथे काही स्वतःला सजवून मिरवून घेण्यासाठी येत नाही. आपले याच्या पाठीमागे फार जुनी फार मोठी परंपरा असते, कष्ट असतात, चिंतन असते. हजारो रात्री आपण मारून टाकलेल्या असतात आपल्या चिंतनासाठी. आपल्या समाज स्वास्थ्याला चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं याच्यासाठी लेखक हा सुद्धा जळत असतो, स्वतः वेळोवेळी मरत असतो, भाजत असतो, कोरडत असतो. याची जाण ही सर्वांना व्हावी या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं हे लोकांपर्यंत, जनतेपर्यंत, वाचकांपर्यंत हे विचार पोहोचवले जाऊ शकतात. तरी पण मला असं काही जण असे म्हणत होते की एक अध्यक्ष म्हणून या कार्यक्रमाचं एक तुमची छोटीशी कथा इथे तुम्ही सादर करावी. तर मी हो म्हणत असतो, पण वातावरण पाहून वागत असतो. तरीही माझी कथा तुम्हाला ऐकायची का नाही, जर ऐकण्याची इच्छा असेल तर मी जे मी काही नोंदी केल्या माझ्या भाषणात, छोट्या छोट्या नोंदी केल्या, जास्त मोठ्याला नाही, त्या मी वाचूनच दाखवतो, कारण वेळ जाऊ नये म्हणून. तसं वाचणं हे मलाही आवडत नाही, मोकळं बोलायला मला जास्त आवडतं.
तर जर तुम्हाला वाटलंच तर मी ती कथा जी BSc part 1च्या अभ्यासात डॉक्टर VC Jadhav सरांनी लावली होती, त्यांना ती आवडली होती, त्यांचं म्हणणं होतं हीच कथा तुम्ही सादर करावी. मला वाटतं ती कथा सादर केलेली बरी असते, कारण त्याच्यात ते पुस्तकाचं मूल्य अधोरेखित करणारी ती कथा आहे. म्हणून आता हे बाकीचं थांबवतो. तर काही मिनिटं वाढले तर चालू शकतील का? हा ठीक. यातले जे मुद्दे आहेत तेच फक्त मी घेतो, कारण आता वेळेचं बंधन असल्यामुळं. विघातक प्रवृत्तींच्या विरोधात समाजात मानवी मूल्ये प्रस्थापनेसाठी कुठला नायक वा नायिका आढळत नसतील तर, आपल्या समाज जीवनात प्रभावी नायक वा नायिका आढळत नसतील तर निर्भीड चिंतनशील नायक नायिका निर्माण करणं हे जबाबदार लेखकाची जबाबदारी आहे. कुठल्याही माणसाचं जीवन हे कथा वा कादंबरी होत नसते. बहुतांश माणसं ही व्यक्तिरेखा वा प्रातिनिधिक व्यक्तिरेखा म्हणून आपल्याला ते स्वीकारता येऊ शकतात, पण नायक हा ठिसूळ असेल, तो अपरिपक्व असेल, तो कच्च्या फळासारखा असेल तर तो नायक होण्याच्या योग्यतेचा नसतो, हे लेखकांच्या लक्षात येणं गरजेचं आहे. कथा, कादंबरी हे वाङ्मय प्रकार अतिशय परिणामकारक आहेत. यांचा समाज जीवनावर गंभीर परिणाम होतो. म्हणून लेखकांनी वास्तवाच्या तळाशी गेलं पाहिजे, सत्य त्याला पकडता आलं पाहिजे. लेखनात खोटं खोटंच असेल तर ते साहित्य म्हणून कसं स्वीकारता येईल? मागे एकदा अकोल्याला कार्यक्रम होता, मला वाटतं 35 वर्षांच्या पलीकडला वेळ काळ आहे. एक परिसंवाद होता तिथल्या महाविद्यालयामध्ये. बाजीराव पाटील हे परिसंवादामध्ये बोलत होते. ते काय म्हणत, विनोदी होते. त्यांच्या भाषेत, त्यांच्या चालण्यात, इथं बसल्यावर झोपा काढण्यात, पानाला चुना लावण्यात त्यांचा अधिक वेळ जायचा. म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांची भाषा, त्यांचं लिखाण व्यक्ती विनोदी होतं. ते असे म्हणाले, साहित्याने जर परिवर्तन होत असेल तर रामायण महाभारत एवढे लोक बिघडले कशी, असे बाजीराव पाटील म्हणाले होते. आता त्या काळात मी कच्च्या फळासारखा होतो, मला उत्तर देता येत नव्हतं आणि जे ऐकतो ना ते पूर्ण स्वीकारता पण येत नव्हतं. म्हणजे हा माझा स्वभाव आहे. माझं म्हणणं असं आहे, आपल्या कलाकृतीमध्ये जर ती क्षमताच नसेल माणसाचं मन बदलविण्याची, माणसाच्या मनावर परिणाम करण्याची, तर कितीही योगदान महाग्रंथ, ग्रंथ, महाग्रंथ काय परिणाम होणार आहे? परंतु एक छोटंसं 50 पानांचं पुस्तक, एक 10 ओळींची कवितासुद्धा माणसाच्या मनावर गंभीर गंभीर परिणाम करू शकते. फक्त काय, त्याच्यामध्ये कुवत असली पाहिजे, क्षमता असली पाहिजे. आणि एक आरोप असा होतो, अनेक प्रकाशकांकडे मी जेव्हा जातो तर प्रकाशक काय म्हणतात, काय जास्त पानांचे पुस्तक म्हणजे जास्त प्रतींची आवृत्ती नाही काढता येणार, कारण आजकाल लोक पुस्तकच वाचत नाही असं लोक म्हणतात. आता ह्या एक मुद्दा मी नोंद याच्यासाठी केला, लोक पुस्तकं वाचत नाहीत ही ओरड चुकीची आहे. पुस्तकांच्या जगात प्रतिवर्षी कोट्यवधींची उलाढाल होत असते. लोकांपुढं आपण निर्जीव पुस्तकांचे ढीग ठेवत असू आणि अशा पुस्तकांची उपेक्षा होते म्हणून ओरड करत असू की लोक पुस्तकं वाचत नाहीत, तर हा आरोप निराधार आहे असं समजून घ्यावं. आजकाल प्रकाशक आणि लिहिणाऱ्यांची संख्या खूपच वाढलेली आहे, पण अगदी तळापासून प्रेमात पडावं अशी किती पुस्तकं प्रकाशित होतात? जी गाजताना दिसतात ती खरंच चांगली असतात का? खरं म्हणजे बरीचशी पुस्तकं ही गाजत नाहीत, ती गाजविली जातात नियोजन पद्धतीनं. अशी पुस्तकं वास्तवाच्या दाहकतेपासून दूर दूर गेलेली असतात, ती व्यवस्थेतल्या अराजकाविरोधात उभी राहिलेली नसतात, ते सर्वसामान्यांचा आवाज बनण्याच्या विरोधात भूमिका बजावत असतात. मी असं म्हणतोय की साहित्याकडं लेखकांनी चळवळ म्हणून बघायला हवं, मुवमेंट. मग विषय विस्थापितांचा असो, शेतकऱ्यांचा असो, श्रमजीवींचा असो, आदिवासी शैक्षणिक क्षेत्र असो, बेरोजगारी वा उपेक्षित घटकांचा असो वा कुठला असो, हे बघून मानवतावादाची पेरणी आणि सकस पैदास करता येऊ शकत नाही. मानवी जीवनातले गंभीर आणि बलाढ्य प्रश्न सतत धगधगत असतील, असुरक्षिततेची सातत्यानं वृद्धीच होत असेल आणि अशा वेळी लेखक हे केवळ काल्पनिक आणि केवळ विनोदालाच प्राधान्य देत असतील तर आपल्या वाटा आणि दिशा चुकत आहे असं का समजू नये? आणखी पुढलं, साहित्याचं प्रयोजन का असावं? चुकलेल्यांना दिशा देणं, बुडणाऱ्यांना मजबूत किनारे देणं, खचलेल्यांना आधार आणि ऊर्जा देणं, अन्याय अत्याचारांविरुद्ध समर्थपणे लढण्यासाठी लोकांमध्ये अहिंसक विद्रोहाच्या जिवंत ठिणग्यांची सातत्याने पेरणी करणं हे सुद्धा साहित्य निर्मितीचं प्रयोजन असायला हवं.
वैश्विक स्तरावर अतिशय ताकदीची साहित्य निर्मिती होत आलेली आहे. त्या तुलनेत आपण मागे का आहोत याची चिकित्सा करता यायला हवी. आपण जाती जाती आणि धर्माधर्मांमध्ये विभागलेलो आहोत. तेवढ्यापुरताच विचार करू तर आपण अधिक अधिक खुजे खुजेच होत आहोत असं समजावं. साहित्य क्षेत्र हे टवाळखोरी वा उपेक्षा करावी असं निरुपयोगी क्षेत्र नाही. साहित्यिकांनी सागर व्हावं, साहित्यिकांनी सागर व्हावं, सुपीक भूमी व्हावं आणि असीम आकाश व्हावं, पण सर्वप्रथम माणसानं माणूस व्हावं. देह मनुष्याचा म्हणून कुणी मनुष्य नाही होत. देह मनुष्याचा म्हणून कुणी मनुष्य नाही होत. आपलं मनुष्यत्व सिद्ध करण्यासाठी काही मूल्ये अंगीकारावी लागतात. लेखकाचं अनुभव क्षेत्र खूपच व्यापक असावं लागते. अनेकविध विषयाचं त्याला प्रदूषणमुक्त ज्ञान असावं लागतं. प्रदूषणमुक्त शब्द लक्षात घ्यायचा, प्रदूषणमुक्त ज्ञान असावं लागते. त्यासाठी कुठल्याही विषयावरचे पुस्तक त्यांना वाचायला हवे, कुठल्याही माणसात मिसळायला हवं, त्याला माणसाबरोबरच जे जे दिसेल ते ते वाचता यायला हवं. निसर्ग आणि विज्ञानावर त्याचं खरं खरं प्रेम असायला हवं. लेखकांना जे आवडते नेमकं तेच तेच लिहिणं आणि लोकप्रिय म्हणून मिरवणं हे काय खऱ्या लेखकाचं लक्षण नाही असं मला वाटतं. आपली साधना, आपलं चिंतन, पकडलेलं वास्तव आणि ध्येय या तकलादू मूल्य नसतील तर लेखकाला आपल्या दमदार भूमिकेशी प्रामाणिक राहता आलं पाहिजे. आपल्याकडे केवढ्या मोठ्या संख्येत आपले पुस्तक वाचले जातात व किती पुरस्कार मिळाले यावर साहित्य आणि साहित्यिकाचं खरंखुरं मूल्य ठरत नसते. काही काळ उपेक्षा होईल, पण जे ऊर्जाशील असते तेच लोकोपयोगी आणि टिकाऊ असते. उन्मत्त प्रवाहाबरोबर लेखकाने वाहून जाऊ नये. आपलं स्वत्व टिकवावं, आपल्यावरचा विश्वास टिकवावा, आपली जबाबदारी तडीस नेण्याचा मनापासून प्रयत्न करावा. आणि याच्यापेक्षा अधिक मला तर वाटतं काही सांगण्याची गरज याच्यासाठी नाही, कारण काय, आपली स्वतंत्र भूमी असावी, स्वतंत्र आपणच आपलं बीज व्हावं, स्वतंत्रपणे आपण उगवावं, वाढावं जर उगवत असेल तर. आणि जर आपल्याला काही देता असेल तर द्यावं. कडू फळं असतील कडू द्यावी, तुरट असतील तुरट द्यावी, गोड असतील गोड द्यावी, जे जे असेल ते लोक स्वीकारतील ना स्वीकारतील. आणि ती चिंता करायची गरज नाही. कारण काय, आजकाल अशा प्रवृत्ती वाढत चालल्या, प्रत्येकाला गोडच आवडते असं अजिबात नाही. कोणाला शिमला मिरची आवडते, कोणाला अतिशय तेज मिरची आवडते, कोणाला अतिशय गोड आवडते. ह्या आवडीनिवडी असतात. त्यामुळे ज्याला जसं जमते ना तसं त्यांना लिहित गेलं पाहिजे, आणि जे जमत नाही त्याच्या नादात पुन्हा लागू नये. आणि आता इथे हे चौघजण आहेत कथेच्या क्षेत्रामध्ये. तुम्हाला काही कुठं कुठं थोडं अडकल्यासारखं वाटलं असेल, कारण शेळके नवीन आहेत फील्डमध्ये आणि नवीन म्हटलं की असं होतेच, ठेचाळतेच माणूस, नौके कुणाच्या पुन्हा असतात, त्यामुळे त्यांनी खचून जायची गरज नाही. ते प्रयत्न करतात, ती फार मोठी गोष्ट आहे. 1000 कवींमध्ये जर दोन चार कथाकार जर पुढे येत असतील, हे केवढी मोठी आनंदाची गोष्ट आहे. आज कवितेपेक्षा कथेची गरज आहे, कथाकारांची गरज आहे. भविष्यकाळात हे कथाकार लघु कादंबरी लिहितील, हे कथाकार त्याच्यापुढे दोन पावलं पुढे चालतील, हे कथाकार समुद्रात उडी घेतील, विदेशात जातील, व्यापक जीवन पाहतील आणि माणसापुढे आदर्श निर्माण करतील. एकदम कोणी काही फार मोठं करते असं नाही, त्याच्यासाठी आपलं आयुष्य झिजून जाते, आपल्या रात्री जातं, आपल्या नजरा कमी होतात. हे साधं क्षेत्र नाही, शरीराचे आजार निर्माण होतात, हे सगळं सहन करावं लागतं. कोणाला सांगायचं? घरचे माणसंसुद्धा ऐकत नसतात. तुम्हाला कोणा सांगितलं पंचायती करायला, कशाला लिहिता हे दुखते, तर असे सल्ले भेटतात. म्हणून सगळे सल्ले भेटत असताना सुद्धा आपल्याला काय लिहिण्याशिवाय जमत नाही, अस्वस्थ झाल्याशिवाय आपला दिवस जात नाही, रात्री आपल्या जाळल्याशिवाय आपण जागू शकत नाही. हे आपल्या सवय आहेत, सवय आपल्या मोडू शकत नाही, कारण ह्या लोकोपयोगी सवय आहे. ह्या स्वतःला मिरवण्यासाठी सवय नाही, स्वतःच्या गळ्यात हार घालून घेण्यासाठी ह्या सवय नाही. त्याच्यामुळे मला विशेषतः शेळकेंना सांगावं असं वाटते, तुम्ही कुठलीही संमेलनामध्ये जा, काही करा, परंतु जसं जपानमध्ये एक कल्चर आहे, हायकू म्हणून एक काव्य प्रकार 3 ओळींचा असतो, छोट छोट छोट्या छोट्या, त्याला पुन्हा ते झाडं काय करतात, वडाचं झाड किती मोठं होते, एवढं एवढं त्यांना वाटलं एवढंच ठेवायचं, याच्यापेक्षा उंच वाढू देत नाही. फांद्या छाटतात, मुळं बाहेर काढतात, पुन्हा नवी माती टाकतात, तेवढं राहायचं नाही, मोठं व्हायचं, खचायचं नाही. पण कार्यक्रमात गेल्यानंतर जर अशा मोठ्याला कथा जर वाचायला सुरुवात केली तर खचणं आपण वाटायला येतं, हे लक्षात घ्यायचं. कारण लोकांची मानसिकताच नसते ऐकण्याची, सहन करण्याची. हां, आणि काय करायचं?